येवला बस आगारातील दत्त मंदिरात दत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली या प्रसंगी एस टी कर्मचाऱ्यांनी अडतीस वर्षांची परंपरा जपली आहे ब्रह्मा विष्णू महेश या तिन्ही देवतांचा अवतार असलेल्या दत्तगुरूंची जयंती ठिकठिकाणी साजरी करण्यात आली या पार्श्वभूमीवर येवल्यातील बस स्थानक परिसरात गेल्या अडवतीस वर्षांपासून पुरातन मंदिरात दत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली विशेष म्हणजे एस टीचे चालक वाहक आणि कर्मचारी तथा प्रवाशांनी ही परंपरा जपली असून वर्मा ग्रुपच्या सामाजिक उपक्रमातून महाप्रसादाचे आयोजन देखील करण्यात आले होते वास्तविक उत्सव प्रत्येक ठिकाणी होत असतात परंतु खऱ्या अर्थानं ड्रायव्हर कंडक्टर असे हे माणसांचं काही मत आहे की ड्रायव्हर लोक हा उत्सव करत नाही परंतु इथे येवल्यात आल्याच्या नंतर मला अशी अनुभूती पाहायला मिळाली की या ड्रायव्हर कंडक्टर असतील यांना मी कोटी कोटी धन्यवाद की कारण त्यांनी अगदी मोठ्या थाटामाटाने उत्साहाने हा दत्त जयंती उत्सव साजरा केला तसं वास्तविक कीर्तनातनं मग मी या सर्वांना असा उपदेश केला सांगून गेलोय की दत्त प्रभूचं चिंतन जर केलं तर निश्चितच तो दत्त प्रभू सगळ्यांचं कल्याण करतो निश्चितच या पुढे हा उपक्रम हा उत्सव सतत चालू राहील अशी मी या सगळ्या डेपो करून अपेक्षा करतो आणि थांब आज दत्त जयंतीनिमित्त येवला डेपो मध्ये सर्व कर्मचारी व सर्व भजनी कीर्तनकार मंडळींनी आज फार उत्साहामध्ये आज दत्त जयंती साजरी करण्यात येत आहे आणि सगळ्यात महत्वाचं आजचं विशेष म्हणजे आजचं अन्नदाता आपले श्री सम्राट बो वर्मा यांनी या जेवणाचा पूर्ण म्हणजे पूर्ण खर्च उचललेला आहे त्याबद्दल त्यांचे धन्यवाद होत तसेच हे भजनी मंडळी असतील पारायणाला बसणारे सर्व कर्मचारी असतील आणि आज इच्छा असताना सुद्धा आमचे डेपो मॅनेजर हिरे साहेब आज काही कारणास्तव उपलब्ध नाहीये त्यांच्याबद्दल पण मी त्यांच्या वतीनं सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि दत्त जयंती उत्साहनी आम्हाला एकोणीशे सत्याऐंशी पासून डेपो निर्माण झालेला आहे एकोणीशे सत्याऐंशी पासून आपण हा दत्त जयंतीचा कार्यक्रम सर्व उत्साहानी आणि साजरा करतो आज पण उत्साह तेवढेच कर्मचारी सेवानिवृत्त कर्मचारी असतील काही पारायणाला बसलेला असतील चांदवड वर न आज भक्त मंडळी असतील सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो आणि दत्त जयंती निमित्त सर्वांना शुभेच्छा दैनिक भ्रमण साठी प्रतिनिधी दीपक सोनवणे येवला